नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे एकेकाळी काँग्रेस पक्षात असताना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये होते. आदरणीय भाऊ आमचे आज त्यांना भारतीय जनता पक्षाच्या वळचणीला जावं लागतंय. म्हणजे त्यात होते ते पुन्हा राष्ट्रवादीत, म्हणजे त्यांच्या मनात जी चलबिचल आहे, राष्ट्रवादीत राहू का भाजपमध्ये राहू, का इकडे जाऊ का तिकडे जाऊ. काल बघा <clears throat> महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पंढरपूरचा दौरा होता. पंढरपूरवरनं तसंच त्यांचं जे कुलदैवत आहे निरा नरसिंहपूर, या नरसिंह देवस्थानाच्या दर्शनासाठी ते आले असता हर्षवर्धन पाटलांची लगबग आपण कॅमेऱ्यामध्ये पाहिली असेल देवेंद्र फडणवीस यांचा सत्कार करण्याची. तर ही अवस्था जी आहे भाऊंची, म्हणजे अशी परिस्थिती का निर्माण झाली, तर तोच आज चर्चेला विषय घेऊन आलेलो आहे. तर चला, सर्वप्रथम आपण चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, हर्षवर्धन पाटील यांचं राजकारण 1995 पासून, तसं खऱ्या अर्थाने 92-93 पासून सुरू झालं. ते <clears throat> दूध संघाचे डायरेक्टर तसंच अकलूजच्या महर्षी सहकारी साखर कारखान्याला संचालक म्हणून होते. त्यांचं राजकीय जीवन प्रवास हा तिथूनच सुरू झाला. त्यानंतर मात्र शंकरराव पाटलांनी हर्षवर्धन पाटील यांना विधानसभेला अपक्ष उमेदवारी देऊन उभं केलं अपक्ष. तेव्हा हर्षवर्धन पाटील हे तिरंगी लढतीमध्ये निवडून आले. त्यानंतर मात्र ते युती सरकारमध्ये 4.5 वर्षे मंत्री राहिले, राज्यमंत्री होते पनन रोहियो. त्यावेळेस त्यांच्यावरती बरेच भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. त्यानंतर मात्र 1999 ला पुन्हा निवडणूक झाली, नारायण राणे मुख्यमंत्री असताना. नारायण राणेंच्या कार्यकाळामध्ये मात्र युती सरकारचं महायुतीचं सरकार आलं नाही. त्यावेळेस मात्र पुन्हा काँग्रेस राष्ट्रवादीचं निवडून सरकार आलं आणि साहजिकच हर्षवर्धन पाटील हे शिवसेना भाजपच्या पाठिंब्यावर इंदापुरातली अपक्ष निवडणूक लढवली आणि निवडून आले. निवडून आल्यावर मात्र सरकार <clears throat> युती सरकारचं होत नाही हे लक्षात आल्यावरती पुन्हा त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादी सोबत काही अपक्ष घेऊन गरोबा केला. त्यानंतर मात्र त्यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळालं.
कॅबिनेट मंत्रीपद मिळाल्यानंतर हर्षवर्धन पाटील सलग 3 टर्म निवडून आले आणि मंत्रिमंडळात देखील 18 18.5 वर्षे कॅबिनेट मंत्री म्हणून राहिले. त्यात अनेक पदं त्यांनी बसवली. त्यांच्यावरती अनेक म्हणजे 450 कोटीच्या भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. प्रदीप गारटकर यांनी त्याच्याबाबत आंदोलन देखील ठेवलं होतं, परंतु ते आंदोलन पुढं चाललं नाही. त्यांच्यावरती दबाव आला आणि ते आंदोलन थांबलं गेलं. आता त्यानंतर मात्र हर्षवर्धन पाटील यांचा ज्यावेळेस 2014ला पराभव झाला दत्तात्रय भरणे यांच्याकडून, त्यानंतर त्यांनी <clears throat> थोड्या दिवसातच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून 2019ची निवडणूक भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती लढवली. 2014ला, 2019ला भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती निवडणूक लढवली, त्यात देखील त्यांचा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर पुन्हा हर्षवर्धन पाटील यांना भारतीय जनता पक्षामध्ये देखील मन रमलं नाही. पुन्हा त्यांनी 2024ला आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर पुन्हा 2024ची जी इलेक्शन आहे, निवडणूक आहे, यात देखील त्यांचा सपशेल पराभव झाला. परंतु त्यांना जे भारतीय जनता पक्षाने 2019च्या नंतर जे पद दिलं होतं, राष्ट्रीय सहकारी साखर कारखान्याचं अध्यक्षपद, ते मात्र त्यांनी काय अद्याप सोडलेलं नाही आणि भारतीय जनता पक्षाने बी त्याचा राजीनामा घेतलेला नाही. ते वेळ प्रसंगी घेतील बी राजीनामा किंवा हर्षवर्धन पाटील सुद्धा तिकडे प्रवेश करतील. आता सध्या हर्षवर्धन पाटील हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये महत्वाच्या पदावरती आहेत. तसंच त्यांच्यावरती पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र अशा दोन विभागाच्या जबाबदाऱ्या आहेत. हे असं असताना देखील आता कसं आहे, विरोधी पक्षाचे नेते विरोधात असतात. एखाद्या पक्षाचा आता समजा बाबा महाराष्ट्रात बारामतीला मुख्यमंत्री आले किंवा माढ्याला मुख्यमंत्री आले किंवा मोहोळला आले, तर मोहोळचा एखादा विरोधातला आमदार असलेला किंवा विरोधातले कार्यकर्ते किंवा विरोधातला मोठा नेता तो मुख्यमंत्र्याच्या भेटीला कधीही जाणार नाही. जसं बाबा आता नाना पटोले, नाना पटोलेच्या भागात जर भंडारा गोंदिया ह्या भागात जर मुख्यमंत्र्याचा दौरा लागला तर नाना पटोले त्यांना भेटायला जातील का? नाही भेटायला जाणार. तसंच <clears throat> ह्या अशा सगळ्या गोष्टी असताना काल हर्षवर्धन पाटील यांनी देवेंद्र भाऊ फडणवीस यांची नरसिंगपूरमध्ये भेट घेतली. आपण सगळ्यांनी पाहिलं, कॅमेऱ्यामध्ये हर्षवर्धन पाटील आले, <clears throat> एक विठ्ठलाची मूर्ती फडणवीस साहेबांना दिली आणि सत्कार केला, टोपी घातली, त्यांना सत्कार केला. मग असं आता सर्वसामान्य लोकांना वाटायला लागलंय की म्हणजे इंदापूर तालुक्याच्या की बाबा हर्षवर्धन पाटील नेमकं कोणत्या पक्षात आहे? राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात आहे का भारतीय जनता पक्षाच्या पक्षामध्ये आहे? आता तसं लिगली तर हर्षवर्धन पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच आहे. मग विरोधी पक्षाच्या लोकांना जाऊन वेळोवेळी भेटीगाठी हे सगळं चालूच आहे. हे कशासाठी आहे की पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश भाऊंना मिळवायचा आहे, याच्यासाठी भाऊंची ही सगळी धडपड सुरू आहे. आज मी देखील 1990 पासून ह्या राजकीय प्रक्रियेमध्ये आहे. मी अनेक वर्षापासून राजकारणातल्या छोट्यातल्या छोट्या मोठ्यातल्या मोठ्या कार्यकर्त्यांना ओळखतो, त्यांचं राजकीय बॅकग्राऊंड मला माहिती आहे. हर्षवर्धन पाटील हे 1995ला निवडून आल्यानंतर मात्र बघा 99 2004 हा जो टर्म होता यामध्ये देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाचे विरोधी पक्ष भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष झाले, त्यानंतर आमदार झाले, त्यावेळेस देवेंद्र फडणवीस मंत्रालयामध्ये भेटायला हर्षवर्धन पाटलांना आल्यानंतर 4-4 तास वेटिंगला थांबावं लागत होतं. तसंच अनेक चॅनलच्या ज्या मुलाखती झाल्या या मुलाखतींमध्ये भारतीय जनता पक्षाचा प्रवक्ता म्हणून देवेंद्र फडणवीस टीव्ही असायचे आणि हर्षवर्धन पाटील कधी काळे असले तर हर्षवर्धन पाटील त्यांना अरे तुरे बोलायचे, अरे देवेंद्र असे भाषेमध्ये बोलायचे. परंतु आज महाराष्ट्राच्या जे मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये असलेले हर्षवर्धन पाटील आज त्यांना देवेंद्र फडणवीसांना भेटायला जावं लागतंय, त्यांच्यासाठी थांबावं लागतंय. ही परिस्थिती म्हणजे राजकारणामध्ये कधीही कोणाचा काळ पलटेल कधी हे कधीही सांगता येणार नाही. आजचा राजा उद्याचा भिकारी अशी परिस्थिती राजकारणामध्ये आहे. राजाचा रंक व्हायला वेळ लागत नाही. तुमची जर जनतेची नाळ तुटली तर मात्र पराभवाशिवाय तुमच्या माथी काहीही मारलं जात नाही. तशीच परिस्थिती एकंदरीत हर्षवर्धन पाटलांची झालेली आहे. 3 टर्म जो पराभव झाला, लोकांची जी तुटलेली नाळ आहे, जनतेची नाळ जी जोडलेली होती ती नाळ तुटली. आम्ही देखील 1995 साली हर्षवर्धन पाटलांना पहिल्यांदा मतदान केलं मी सुद्धा, परंतु त्या काळात तरुण तडफदार एक माणूस म्हणून हर्षवर्धन पाटील यांच्याकडे पाहिलं जायचं. परंतु जशी जशी परिस्थिती बदलत गेली तसा तालुक्याचा जो विकासाचा गाडा जो होता, जो सांगितला जात होतो विकास रत्न भाग्यविधाते अमक तमक, हे कुठंतरी थांबलेलं दिसलं लोकांना आणि म्हणूनच 2014ला परिवर्तन झालं तालुक्यामध्ये. असं एकंदरीत चित्र इंदापूर तालुक्यामधलं आहे. परंतु काल हर्षवर्धन पाटलांनी जी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली, सत्कार केला, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तालुक्याला आले साहजिकच आहे, परंतु विरोधी पक्षाचा एक जबाबदार व्यक्ती असलेल्या माणसानं तिथं जाणं हे कितपत योग्य आहे? आता सांगितलं जातं राजकारण राजकारणाच्या पद्धतीनं मित्र आहे, हे आहे, ते आहे, परंतु तुम्ही देवेंद्र फडणवीसांचे मित्र आहे हे अगोदरच्या ह्याच्यामध्ये दिसलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांना तुम्ही 4-4 5-5 तास वेटिंगला थांबवलं होतं हे देखील दिसलेलं आहे. परंतु पवार साहेबांनी देखील विचार केला पाहिजे. म्हणजे एकंदरीत राष्ट्रवादीचे जे जुने नेते आहेत, शरद पवारांना मानणारे, आता त्यांच्यासोबत असणारे, त्यांना देखील हा प्रश्न पडला की बाबा भाऊ ह्या बाजूला आहे का त्या बाजूला आहे. म्हणजे तालुक्यातली जनता देखील अचंबित झाली की भाऊ आता कधी बी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील, मग कसं काय, आपलं काय, अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्राच्या आणि इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये झाली. परंतु एकंदरीत एवढंच सांगायचं की हर्षवर्धन पाटील यांचं मन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये रमत नाही. त्यांना सत्तेच्या बाजूने राहायची सवय असल्यामुळं त्यांना सत्तेत जावंसं वाटतंय आणि ते कोणत्याही क्षणी भारतीय जनता पक्षाचा ज्यावेळेस हिरवा कंदील येईल त्यावेळेस मात्र ते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील असं एकंदरीत चित्र सध्या तरी दिसतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao kadale patil, BKB Marathi, Indapur, Pune.